महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री, शिवसेना नेते, कोकणचे सुपुत्र श्री उदयजी सामंत यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दीपकभाई केसरकर, माजी शालेय शिक्षण मंत्री तथा विद्यमान आमदार, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ.
त्याच्या पूर्वसंध्येला मला आपल्यामार्फत सर्वप्रथम शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांनी पुन्हा एकदा उद्योगमंत्री होण्याची शिवसेनेमार्फत मला संधी दिली. माननीय देवेंद्रजींनी पाठबळ दिलं, माननीय अजितदादांनी देखील पाठबळ दिलं. त्या तिघांचं मनपूर्वक मी आभार मानतो आणि ते पुन्हा एकदा सत्तेवर आले, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले, त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून कौतुक करतो.
रत्नागिरी तालुक्याची धुरा यशस्वीरित्या सांभाळणारे नामदार उदय सामंत यांनी आपल्या विकास कामातून कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. गेले अनेक वर्ष विविध पक्षातून नेत्रदीपक असे काम करताना त्यांनी महाराष्ट्रामध्ये वेगळा ठसा निर्माण केला आहे. उदय सामंत यांनी आपल्या रत्नागिरी मतदारसंघात एकहाती पकड बसवली आहे. जिल्ह्यात तळागाळात कार्यकर्त्यांची फौज तयार करणारे फार कमी नेते असतात, त्यात सामंत यांचा क्रमांक लागतो. रत्नागिरीत त्यांचा आपल्या मतदारसंघावर एकछत्री अंमल आहे. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री, शिवसेना नेते, कोकणचे सुपुत्र श्री उदयजी सामंत यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक रुपेश पावसकर, शिवसेना जिल्हा संघटक, Sindhudurg.
संस्थेच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीचा भगवा फडकलेला आपल्याला दिसेल, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. एकच मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या विकासाचं जे विजन डोळ्यासमोर ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन त्यांचं विजन पूर्ण करणं, एकनाथ शिंदे साहेबांचं विजन पूर्ण करणं हाच माझ्या वाढदिवसाचा दिवशीचा संकल्प.
भाजपसोबत सत्तेत असतानाही त्यांनी मंत्रिपद भूषविले. सेना भाजपचा मतदारसंघ म्हणून रत्नागिरीची ओळख आहे. दोन हजार चार साली राष्ट्रवादी काँग्रेसने युवा नेतृत्व असलेल्या उदय सामंत यांच्यावर विश्वास टाकला आणि त्यांनी या संधीचे सोने केले. आमदार म्हणून ते विजयी झाले. दहा वर्षानंतर त्यांनी राष्ट्रवादीला जय महाराष्ट्र केले आणि शिवसेनेचा भगवा हाती धरला. त्यानंतरही त्यांची राजकीय दौडघोड कायम राहिली.
म्हणजे परंतु उद्योग क्षेत्रामध्ये देखील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळजवळ मागच्या अडीच वर्षात तीन हजार कोटी रुपयाचा कोका कोलाचा प्रकल्प आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि मागच्या सहा महिन्यात तीस हजार कोटीचे प्रकल्प माझ्या रत्नागिरीच्या मतदारसंघामध्ये आले. त्याच्यातनं तीस ते पस्तीस हजार युवक आणि युवतींना रोजगार मिळणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री, शिवसेना नेते, कोकणचे सुपुत्र श्री उदयजी सामंत यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजू परब, माजी नगराध्यक्ष, सावंतवाडी.
आभार मानलेलेच आहे, परंतु तळ कोकणामध्ये रायगड सकट ज्या पंधरा जागा होत्या त्याच्यातल्या आम्ही चौदा जागा जिंकण्यामध्ये यशस्वी झालो. एक जागा थोड्या फरकानं आम्ही पराभूत झालो. परंतु एकनाथ शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, यांची स्ट्रॅटेजी, अजितदादांचं पाठबळ हे या सगळ्याला कारणीभूत ठरलेलं आहे. आणि पुन्हा एकदा सिद्ध झालं की हा कोकण फक्त आणि फक्त वंदनीय बाळासाहेबांच्या धनुष्यबाणाचा आहे.
शिवसेनेत जाण्याचा त्यांचा निर्णय योग्य ठरला. त्यांनी अचूक टायमिंग साधले. युतीच्या काळात त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली. पुढे शिवसेना आणि भाजपमध्ये दुरावा आल्यानंतर ही महाविकास आघाडीत मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. राज्याचे उच्च तथा शिक्षण मंत्री म्हणून त्यांची कारकीर्द बहरली. लहान मुलांपासून अनेक मुलांपर्यंत महाराष्ट्रात उदय सामंत यांनी आपली वेगळी ओळख तयार केली.
कुटुंबामधली दुसरी व्यक्ती ही आमदार होणं ही देखील फार आनंददायी गोष्ट असते. ज्यांनी कायमस्वरूपी मला सहकार्य केलं, साथ दिली, अशा भावाला ज्यावेळी राजकारणामध्ये यायचं असतं आणि त्याला आमदार व्हायचं असतं आणि ते झाले, त्याबद्दल मनापासून त्यांच्याबद्दल आदर पण आहे, त्यांचं अभिनंदन देखील आहे. आणि त्यांनी राजन साळवींसारख्या सामंत कुटुंबाला आव्हान देणाऱ्या एका उमेदवाराला पराभूत केलं आणि त्यांचं आव्हान असं होतं की सामंतांचा मी अस्त करणार आहे. तर त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा अस्त किरण भैयांनी केला, त्याबद्दल मला मनापासूनचं समाधान आहे. आणि राण्यांचे दोन्ही बंधू असतील किंवा आम्ही दोन बंधू असतो, हे कोकणच्या विकासासाठीच आम्ही काम करणार आहोत. त्याच्यामध्ये दीपक भाई असतील, इकडे आमचे शेखर निकम असतील, नितेश राणे असतील, रवींद्र चव्हाण असतील, सुनील तटकरे असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन कोकणच्या विकासाचा रोडमॅप करून आम्ही काम करू.
महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री, शिवसेना नेते, कोकणचे सुपुत्र श्री उदयजी सामंत यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजय आंग्रे, शिवसेना उपनेते, महाराष्ट्र राज्य.
एम आय डी सीमध्ये उद्योग येण्यासाठी जी पावलं आम्ही टाकली तीच कुडाळच्या एम आय डी सीमध्ये आम्ही टाकू. sindhudurg हा माझा स्वतःचा जिल्हा आहे, कर्मभूमी माझी रत्नागिरी आहे. रत्नागिरीच्या मतदारसंघातल्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं आहे. sindhudurg जिल्ह्यातला मी असल्यामुळं त्या ठिकाणी तातडीनं पुढच्या आठ ते पंधरा दिवसामध्ये मी बैठक घेईन आणि जे सिंधुदुर्गवासियांना कुडाळच्या एम आय डी सीमधनं अभिप्रेत आहे ते करून देण्याचा प्रयत्न करेन.
कोरोना काळात त्यांनी सर्व मुलांना दिलेला दिलासा आणि मुलांना मिळालेले उत्तुंग यश तरुण मुले कधीच विसरू शकत नाही. सत्ता बदल होऊन शिंदे सरकारमध्ये त्यांना मानाचे उद्योगमंत्रीपद मिळाले आणि विकासाचा महारथ पुन्हा डौलाने धावू लागला.
जनतेची सेवा करणं हेच आमचं ब्रीद आहे आणि त्याच भावनेतनं महायुतीचं सरकार काम करतं आहे. पहिला मतदारसंघ, जिल्हा, कोकण आणि पूर्ण महाराष्ट्र, या पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकास करण्याची ताकद या निमित्तानं मिळो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.